तलोजा पाचनंद नगर हा सिडकोनी वसवलेले आहेत. तिथे समस्याही समस्या आहेत. त्या समस्या निवारण्यासाठी आमचे बरेचसे प्रयत्न चालू आहेत. समोरचा येतानाच फाटक लागतो, त्या ठिकाणी ट्रॉफिकच्या एवढी मोठी समस्या आहे की खरं तर म्हणजे तिथं फाटकची आवश्यकताच नाही, तिथे UAB म्हणजे अंडरपास रोड पाहिजे. आश्वासन दिले का तुम्हाला खालून UAB बनवून देतो आणि त्याप्रमाणे त्याही 19 कोटीचा साधारण हे प्रपोजल बनवला, परंतु सिडको आणि रेल्वे यांच्या दोघांची भूमिका एकत्र होत नसल्यामुळे हा तो UABचा काम अटकलेला आहे. पाण्याच्या तर बऱ्याचशा अडचणी आहेत. पाणी हा मुबलक प्रमाणात दिला जात नाही. 1-1 ते 2-2 तास पाणी दिला जातो. कधी कधी 5-5 6-6 दिवस पाणी येत नाही. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना, सोसायटीतील लोकांना टँकरनी पाणी आणावं लागतं. कचऱ्याच्याही बऱ्याचशा समस्या आहेत. फक्त आता कचरा उचलण्याचं काम केला जातो, परंतु साफसफाईचा कुठलाही काम इथे सिडकोमार्फत केला जात नाही. फेज 2चा हा फ्लायओव्हर आहे, तो तिथला तलोजाचा एक शेतकरी आहे, त्यांनी कोर्टातून स्टे घेऊन मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे तो केसही जिंकला आहे. जर त्यांनी केस जिंकली असेल तर सिडकोकडे पर्यायी जागा भरपूर आहे, त्या ठिकाणी त्याही व्यवस्था करून तो लवकरात लवकर ब्रिज करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे.
तलोजा वसाहतीमध्ये खरं तर कचऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे. येण्या जाण्याचा रस्ता साफ होत नाही, लोकांनी टाकलेला कचरा उचलला जात नाही. आम्ही वारंवार तक्रारी करून सुद्धा सिडकोच्या अधिकारी यांच्यावर दुर्लक्ष करतायत. सिडको चांगली एक वसाहत बसवत असते म्हणून लोक सिडकोकडे घरं घेत असतात, पण आज दुर्दैवाची गोष्ट आहे की पाण्याच्या अभावाने तलोजा सोडून लोक दुसरीकडे स्थलांतरित व्हायला लागले. आणि सर्वात मोठा प्रश्न आहे स्ट्रीट लाईट. स्ट्रीट लाईटसाठी आम्ही वारंवार तक्रारी करून सुद्धा अजून स्ट्रीट लाईटची चालू झालेल्या नाहीत. कुठे बंद आहेत तर कुठे चालू आहेत. आज 6 महिन्यापासून आम्ही सतत पाठपुरवठा करत आहोत. पण पाठपुरवठा करत असताना आम्ही सिडकोच्या अधिकाऱ्यांकडे गेलो, त्यांनी कॉन्ट्रॅक्टर पाठवले. कॉन्ट्रॅक्टर सांगतात आमचा खालचा केबलचा काम आहे, तो वरचा दुसऱ्यांचा काम आहे. जर एकाच स्ट्रीट लाईटची कामं एकाच कॉन्ट्रॅक्टरला न देताना दोन दोन कॉन्ट्रॅक्टरला कशी देतात? शिवाय सिडको सांगते का आम्ही प्रकल्पग्रस्तांची जी गावं आहेत समजा जी मोडतात त्यांच्यावर आम्ही 200 कोटी खर्च करतो. आज 2011पासून आम्ही सतत पाठपुरवठा करत आहोत. आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांचे आम्ही लेटर दिले आहेत, ग्रामपंचायतीचे लेटर दिले आहेत, ठराव दिलेले आहेत.
सर्व दिलेले आहेत, पण जी गावं आहेत त्यांना अजून एक रुपया खर्च दिला नाही. मग ते 200 कोटी गेले कुठं, असं मी सिडकोला विचारतो.
तलोजा नोड में जितने रहने वाले रहिवासी आ रहे हैं, सिडको उनको प्रॉपर सुविधा नहीं दे रही है. इसके लिए सब लोग परेशान हैं. इसके लिए सिडको का घर यहाँ पर बिल्डर लोगों का बिकने के लिए बहुत तकलीफ है. रहिवासी लोगों को लाइट की समस्या, पानी की समस्या, गटर सीवरेज लाइन की समस्या, रोड पे पूरा कचरे की समस्या, ये चारों तरफ बिखरा हुआ.
हा खड्डा 7-8 महिने असंच पडून राहिलेले आहेत. याच्यामध्ये बाईक, फोर व्हीलर गाडी, लहान मुलं पडलेले, ते कोणी लक्ष देत नाही.
कामावरून येत असताना करण साळुंके नावाचा मुलगा आहे, त्या मुलाचा अपघात होता होता वाचला आहे.